जय भीम. मी राजकीय विश्लेषक संपादक राजेंद्र कांबळे ArthaSatta Newsच्या मर्मभेदी या सत्रामध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे आरक्षणाचे मारेकरी कोण आणि तारेकरी कोण. परंतु या विषयाला सुरुवात करण्या अगोदर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बहुजनाचे चॅनल हे आपण वाचवले पाहिजेत. त्याला वाचवायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब केले पाहिजे. तुम्ही सुद्धा माझ्या चॅनलला या पद्धतीने सहकार्य केले पाहिजेत. चला तर आजच्या आपल्या विषयाकडे आपण वळूया. मित्रांनो, आरक्षणाचे मारेकरी कोण आणि तारेकरी कोण? तर आपणास माहीत आहे की आरक्षणाचे विरोधक हे काँग्रेसचेही लोक राहिलेले आहेत आणि भाजपचेही लोक राहिलेले आहेत. आपल्याला माहीत आहे की पंडित जवाहरलाल नेहरूपासून, इंदिरा गांधीपासून, राजीव गांधीपासून PV नरसिंहरावपर्यंत काँग्रेसच्या लोकांचा आरक्षणाला विरोध राहिलेला आहे. तर संविधान निर्मितीपासूनच संविधानाला विरोध, संविधानाचे जे प्रतीके आहेत, तिरंगा असेल, अशोक चक्र असेल, याला सुद्धा RSSचा विरोध राहिलेला आहे. मित्रांनो, आपणास माहीत आहे की आरक्षणाला विरोध असल्यामुळे यांचा जाती जनगणनेला विरोध आहे. त्याचप्रमाणे SC असतील, ST असतील, OBC असतील, यांचा जो नोकरीतील अनुशेष आहे तो अनुशेष भरण्याला सुद्धा भाजपचा आणि काँग्रेसचा विरोध राहिलेला आहे. आरक्षणाला विरोध करण्यासाठी कधी खाजगीकरण, कधी क्रिमिलेयर, कधी वर्गीकरण या पद्धतीने या काँग्रेसच्या भाजपच्या लोकांकडून षडयंत्रचा खेळ खेळला जातो. मित्रांनो, त्यामुळे आज आपला भाजपवरही विश्वास नाही आणि काँग्रेसवर सुद्धा नाही. जरी राहुल गांधी आज म्हणत असतील आपल्याला संविधान वाचवायचे आहे, आरक्षण वाचवायचे आहे, तरी सुद्धा ही आजपर्यंतची पार्श्वभूमी पाहता आपला ना काँग्रेसवर विश्वास आहे ना भाजपवर विश्वास आहे. मित्रांनो, आरक्षणाला विरोध करण्याच्या भूमिकेमुळे आज आपणास या काँग्रेसचे आणि भाजपचे डावपेच कळून आलेले आहेत. त्यामुळे आता पर्याय हे आपणासच शोधावे लागतील. अत्तदीपो भव याप्रमाणे आपणासच स्वयंप्रकाशित व्हावं लागेल आणि त्याचा जो पर्याय आहे तो पर्याय असा की संपूर्ण देशातील SC असतील, ST असतील, OBC असतील, या सर्वांचे ऐक्य आता आपणास करावे लागेल. त्याशिवाय आज आपल्यासमोर पर्याय नाही. जर समजा देशातील SC, ST, OBCंचे ऐक्य जर झाले तर आपण आपल्या देशातील संसदेतील ज्या आरक्षित जागा आहेत त्या सर्व जागावर आपण आपला कब्जा मिळवू शकतो. मित्रांनो, जर SC, ST, OBCचे ऐक्य टिकून राहिले तर आपल्या अधिकारावर कोणीही गदा आणणार नाही. आपले अधिकार, आपले हक्क हे शाबूत राहतील. त्यामुळे SC, ST, OBCचे देशात संपूर्ण ऐक्य होणे गरजेचे आहे. राजकीय पक्षांचे ऐक्य होणे गरजेचे आहे. जे बहुजनाचे राजकीय पक्ष आहेत, बहुजनाच्या ज्या संघटना आहेत त्यांचे ऐक्य होणं आज काळाची गरज आहे. ज्याप्रमाणे ऐक्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे आपणास आता जरी उशीर जरी झालेला असला तरी जे छोटे मोठे उद्योग असतील, व्यवसाय असतील, या उद्योगामध्ये व्यवसायामध्ये सुद्धा आपण शिरकाव करणं काळाची गरज आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे जिथे जिथे म्हणून पैसा आहे अशा सर्व क्षेत्राकडं आपण आता लक्ष देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सांस्कृतिक क्षेत्रसुद्धा एक असे क्षेत्र आहे की त्या क्षेत्रामध्ये खूप पैशाची खूप मोठी उलाढाल होत असते. त्यामुळे ते क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपण उतरणे काळाची गरज आहे. मित्रांनो, आपल्या बहुजनातील जे अनेक जण आहेत ती त्यांना खूप चांगल्या पद्धतीचे कलागुण त्यांना अवगत आहेत. अशांना फक्त आपल्याला स्टेज मिळवून द्यायचे आहे आणि त्यांचे करिअरसुद्धा आपणाला घडवायचे आहेत. मित्रांनो, हे आपल्यासमोर पर्याय आहेत. या पर्यायाचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. त्याच पद्धतीने मित्रांनो, हा जो देश आहे या देशात जेव्हापासून BJP सरकार आले त्यावेळेसपासून GST असेल, नोटबंदी असेल, या माध्यमातून बरीचशी माया जमवण्यात आली. त्याचप्रमाणे ED असेल, CBI असेल, अशा संविधानिक ज्या संस्था आहेत यांचा सुद्धा गैरवापर करण्यात आला. महागाई, बेरोजगारी वाढवण्यात आली. त्यामुळे आज देशसुद्धा प्रचंड मागे खेचला जात आहे. देशाला उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे संविधान वाचणे सुद्धा गरजेचे आहे आणि आपले आरक्षण वाचणे सुद्धा गरजेचे आहे. त्यामुळे याला यापुढे सुद्धा विरोध होऊ नये यासाठी RSS आणि त्यांचे जी सहकारी संघटना आहेत त्यांच्यावर सुद्धा बॅन आणण्यासाठी आता आपणास विचार करणं काळाची गरज आहे. मित्रांनो, आपण जे हे पर्याय सुचवलेले आहेत किंवा आपण आरक्षणाला विरोध करण्यासाठी जे लोक पुढे येत आहेत त्यांना फाईट जर करायचे असेल तर ऐक्य करणं काळाची गरज आहे. या आत्तापर्यंतच्या झालेल्या चर्चेनुसार आपणास काय वाटते ते नक्कीच आम्हाला कळवा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय भीम.